मी मुद्दा म्हणून अभंग निवडला आज, लागून या पाया विनवितो तुम्हासी. तुकोबाराय तर विनवतातच, पण मी सुद्धा तुमच्या समाजापुढे विनंती करते. मी खूप कंटाळून गेले मायबाप या समाजाला प्रश्नांची उत्तर देता देता. जगणं मुश्किल केले महाराज. असं वाटतं महाराज, जन्म कशासाठी दिला असन देवानी? हे हाल भोगण्यासाठी? कोणत्या जन्मीचा आम्ही पाप केलं असावं? महाराज, संस्थेमध्ये ऍडमिशन घेताना सुद्धा मला ऍडमिशन दिलं नाही. मला 5-6 महिने इंद्रायणीच्या घाटावर राहावं लागलं. माझी सत्य हकीकत बोधे बाबाला माहिती होती बघा. बोधे बाबांनी सांगितलं, तुला जर शिकायचंच असेल तर हे तुला तुझं वागणं बदलावं लागेल आधी. हा समाज, आपली अवस्था, आपल्याला काय द्यायचं आणि काय नाही हे आपल्या पोशाखावर आणि आपल्या वागण्यावर ठरवतो. पोशाख घातलं म्हणजे स्त्री होतं का? पुरुषाचे कपडे घातले म्हणजे तुम्ही पुरुष आहे का? तुम्ही पूर्ण पुरुष आहे का? नाही. छाती ठोकपणे सांगते मी, तुम्ही सुद्धा अर्धनारी नटेश्वरच आहात. अर्जुनानंतर या जगामध्ये, या विश्वामध्ये भगवंतानंतर पुर्ण पुरुष कोणीच नाही.